सकाळ सकाळ मी लवकर उठून निघालो आपल्या रोजच्या कामाला, म्हणजेच डायलिसिसला. हळूहळू जिना उतरून मी खाली आलो. नंतर खाली येऊन मी ओला बुक करत होतो, पण ओला काय बुक होत नव्हती. बुक झाली तरी ते एक्स्ट्रा चार्जेस दहा रुपये मागत होते. कशीबशी करून ओला बुक झाली. मग ओलावाला मला घ्यायला आला. मग त्याने हळूहळू नेऊन मला डायलिसिस सेंटरला पोहोचवलं. नंतर मी सेंटरला आलो, थोडंसं फ्लेक्स केलं आणि वरती वरती जाऊन थोडंसं घाबरत घाबरत शूट घेतलं, कारण अलाउड नव्हतं. चालू झाल्यानंतर थोडी झोप घेतली. नंतर उठलो, नाश्ता आला होता, दाजी घेऊन आले होते, नाश्ता केला आणि दोन तास राहिले होते. हळूहळू ते दोन तास बी संपत गेले. थोडीशी झोप बी घेतली. नंतर मी संपायच्या आधी मित्राला कॉल केला. डायलिसिस पूर्ण झाल्यानंतर तो मला घ्यायला आला. नंतर तो हळूहळू घेऊन मला घरी गेला. थोडा मी घरी जाऊन आराम केला. आराम करून झाल्यानंतर संध्याकाळी मला मित्राचा कॉल येतो की चल आपण कुठंतरी जाऊयात. मग मी त्याला बोलतो, चल भाऊ आपण दोघंजणं चहा प्यायला जाऊया.
चहा पीत पीत आम्ही थोडंसं डिस्कशन केलं ब्लॉगबद्दल, कसे ब्लॉग वगैरे रोज पोस्ट करायचे, काय करायचे, किती टायमिंगला करायचे. अर्धा तास डिस्कशन करून आम्ही नंतर पुढे निघालो मित्राच्या ऑफिसवर. तिथं आमचा एक छोटा भाऊ भेटला होता. नंतर गाडीने मी गाडीचं काम दाखवून दिलं. गाडी पंक्चर झाली होती, तिचा बी पंचनामा केला आणि आम्ही नंतर घरी निघून गेलो.